माझे नाव प्राची सचिन भोसले. मी इयत्ता 7वीची विद्यार्थिनी. माझ्या शाळेचे नाव जी.प.प्रा. शाळा केंद्र नेवरे. माझ्या धड्याचे नाव कवितेची ओळख. आजोबा म्हणाले, अरे सुधीर, केव्हा आलास? आजचा प्रवेश असा शांत कसा? सुधीर म्हणाला, आजोबा, काव्यप्रतिभा वाढवा म्हणजे काय हो? आजोबा म्हणाले, कोणी सांगितले रे तुला हे? सुधीर म्हणाला, आज शाळेत बाईंनी आम्हाला काव्यप्रतिभा वाढवण्यासाठी तुम्ही केलेले प्रयत्न हा प्रकल्प दिलाय. मला तर ताणच आलाय. आजी म्हणाली, अरे फार सोपं आहे ते. कविता करण्याची, समजून घेण्याची आपली आकलनशक्ती वाढवणं म्हणजे काव्यप्रतिभा वाढवणं. त्यासाठी तू प्रयत्न करायचे आहेस, तेच सांगितलंय बाईंनी. सुधीर म्हणाला, पण मी हे कसं करू? आजोबा म्हणाले, अरे काळजी करू नकोस, यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करू, म्हणजे तुझी काव्यप्रतिभाही वाढेल आणि कविता करणं, कवितेचं आकलन होणं म्हणजे काय हेही तुला समजेल. आजी म्हणाली, तुम्ही हे काय प्रयत्न करणार? आजोबा म्हणाले, आपण आजपासून कवितेत संभाषण करायचं. ते तो कागदावर उतरून घेईल म्हणजे त्याला कविताही समजेल आणि त्याचा प्रकल्पही पूर्ण होईल. आई म्हणाली, सुधीर हातपाय धु आणि दूध घे. सुधीर म्हणाला, आजी मी कागद आणि पेन घेतो, आत्ताच आपण सुरुवात करू. आजी म्हणाली, घरामध्ये धावतो सांजवात, घरामध्ये लावते सांजवात, भाजी करते आता कांद्याची पात. आजोबा म्हणाले, आता म्हाताऱ्याचा वाढतो वात, आता म्हाताऱ्याचा वाढतो वात, नको भाजी करू तू कांद्याची पात. आजी म्हणाली, कधीतरी कशाला म्हणतील का हो, मी सांगितलेल्या भाजीला नेहमीच देतात खो. सुधीर म्हणाला, ए माझी सुपर आजी, तुला.